नमस्कार, मुक्ताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आता सकाळची जी भाजी आहे, जे घरी खाता येते, डब्याला नाही पण घरी पातळ आहे थोडीशी, ती म्हणजे दिलपसंदची भाजी. तुमच्याकडे काय म्हणतात दिलपसंदला ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा, म्हणजे मला समजेल की नक्की तुम्हाला हे आवडतंय कंटेंट नाही आवडत आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जर यूट्यूबवर व्हिडिओ वगैरे टाकायचे असतील तर त्याला काही वेगळा असा वेळ वेळ काढायची किंवा सेटअप लावायची काही गरज नाही. जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा तुमचे व्हिडिओ सुरू ठेवा, एकतर व्हिडिओ पण बनतील आणि तुमचा स्वयंपाक पण सु म्हणजे बनून जाईल. तर असं होतं की आपल्याला काही करायचं आहे आणि ते करायला आपल्याला अडचण नाही असं होणार नाही. मी व्हिडिओचं चाललंय आता की भाजीचं शूटिंग करू आणि त्यात गेली लाईट, तरी म्हणलं नाही थांबायचं, करायचा व्हिडिओ तर केला सुरू आणि झाला पण शूट. आता बघितलं एडिटिंग करते तर जमते बऱ्यापैकी मला, माझं मलाच मी तो पाठ थोपटून घेते, जमते मला. आणि कोणाला खरंच काही नवीन व्हिडिओ वगैरे सुरू करायचे असेल तर त्यांनी खरंच नक्की सुरू करा, काही होत नाही. ऑल the best आणि thank you.